veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
दुर्गंधीयुक्त ज्वारी घेऊन शिवसेनेच्या नेतृत्वात महिलांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचे टेबलवर ज्वारी व भाकरी टाकून केला संताप व्यक्त. शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात महिलांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. सरकारी स्वस्त धान्य दुकानातून निकृष्ट दर्जाची ज्वारी वाटप होत असल्याने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील महिलांनी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत जिल्हा पुरवठा अधिकारी यांचे टेबलावर दुर्गंधीयुक्त ज्वारी व भाकरी टाकून संताप व्यक्त करीत सरकार सर्वसामान्य कुटुंबांच्या आरोग्याशी खेळ करत असल्याचा आरोप करीत निवेदन सादर करून संबंधितांवर योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी केली आहे.
अंतर्गत ज्या राज्य सरकार फुकट योजनेच्या नावाखाली जे अन्नधान्य स्वस्त दुकानामार्फत देत आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य देत आहे. जे धान्य ज्वारी जे आता वाटप झाली या महिन्यामध्ये ती अत्यंत निकृष्ट दर्जाची होती. जे ज्या ज्वारीचा दुर्गंध अतिशय बेकार येत होता, म्हणून ती ज्वारी जनावरांना सुद्धा टाकली तर ते जनावर खाणार नाही. म्हणून आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्या ज्वारीची भाकर आणि ज्वारी दाखवायला आणली की अशा पद्धतीचं खरेदी आपलं जिल्हा मार्केटिंग अधिकारी जर करत असेल तर हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार चुकीचा आहे आणि गोरगरीब जनतेच्या परिस्थितीचा फायदा घेऊन हे सरकार त्यांच्या जीवनाशी धोका निर्माण करून जीवनाशी खेळ खेळत आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्यांच्या टेबलवर ज्वारी दाखवून, ही भाकरी दाखवून निवेदन सादर केलं आहे की यापुढे अशा पद्धतीचा वाटप झाल्यास आम्ही तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करू आणि सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हिताशी, त्यांच्या जीवनाशी खेळ खेळणे या सरकारने बंद करावा. स्वस्त दरात किंवा फुकटच्या नावाखाली जी लुटमार चालू आहे ती या सरकारने बंद करावी. एकीकडे लाडक्या बहीण योजनेचे आपण पंधराशे रुपये देत असताना अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य या ठिकाणी आपण देतात, त्यामुळे या महायुती सरकारचा निषेध करून त्यांनी याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि चांगलं धान्य, गुणवत्तापूर्वक धान्य गोरगरिबांना वाटप केलं पाहिजे, अशी मागणी आज जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली.